अ, नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आम्ही चाललो आहे. एवढ्या कडे कसं चाललं
लयकडे नाही हो, बरोबर. काय गाव मी काय फाटा.
पोरं बघून चाललो. काय त्या म्हातारा लेकरू आली.
अहो,
विश्वास ठेवलाय म्हणून तर बसलो या. विश्वास नसला तर गाडीवरच बसलो नसतो. एक दोन तीन तीन जीव घेऊन ब- बसलो या.
मध्ये
हळून चालव, गेअर मागं टाकायचं.
हो,
कुठल्या?
कुठे घेत नसतात ना.
हा नसते. तर मित्रांनो आता चाललोय आम्ही शिरपूरला. मतदान आहे, अं, मतदान करायला चाललेलो आहे. माझं मतदान आहे शिरपूरला. तर चला मत करूया मस्तपैकी जाऊन. आपलं मत आपण ठरवायचं कोणाला द्यायचं कोणाला नाही.
आणि मग वाया घालवलं.
आणि मग वाया घालवायला नाही, तुझं घालवू नको. गोळ्या मागं ना आलाय का? अगं बस दमन की तुला लय फास्ट द्यायला लागली.
बरं,
मला टेन्शन देऊ नको अगं.
काय अहो
तुला कोपऱ्यात घ्यायला लागली. इकडं कोपरा किती जवळ आहे बघ.
अहो कोपऱ्याजवळ बरोबर
काय करायचं जसं असं तसं हसेल बाबा. गप बसतो. लय बोलल्यावर घालायचं तू.
नाही.
भीगी हुई है रात रहे हैं. तर मित्रांनो काल एक गाणं सुरू झालंय आपलं. ए ड्रायव्हर आहे काय? मागं गाड्यांचं नाही ते मलाच बघायला होती. अवघड झाला आता. कसं ड्रायव्हर आहे.
अहो,
आता आलोय बंडी चौकामध्ये. बंडी चौका म्हटलं पडले पडले ते
सोडलं म्हणजे
पडले पडल्यानंतर येते येते मग गोल्या आहे का? कुठे आलाय गोल्या? हा नाही, इकडे बघ, तिकडे बघ. भूताचा व्हिडिओ काढायचा इकडे इकडे. भूताचा व्हिडिओ काढायचा. तर मित्रांनो भूताचा व्हिडिओ पण आपण काढायला चालू केल्यात आणि भूताचा व्हिडिओ आहे भानवसे फॅमिली या युट्यूब चॅनलवरती जर जाऊन सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो असंच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. आणि विषय महत्वाचा राहिला की रडारडी भांडण तंटाचा भरपूर व्हिडिओ बघून तुम्ही झालेला आहे बोर. त्यामुळे आता भांडण तंटाचा व्हिडिओ आम्ही बंद करणार आहे आणि आम्ही करणार आहे फक्त आ, लवकरात लवकर आमचं आपलं नवीन सॉन्ग शूट होतंय. तुझ्या सॉन्ग शूट कुठं करायचं
ठरवा गाणं कसं आहे त्याच्यावरनं लोकेशन ठरवा.
गाणं?
गाणं गाणं आपलं कसं आहे त्याच्यावरनं लोकेशन ठरवा.
अच्छा, मग गाणं जसं आहे तसं लोकेशन ठरवायचं.
हा आता हा I love you.
तुझ्या I love you. ते गाडी आली समोर लावल दणका.
नाही लाव.
तुझ्या I love you.
I love you too.
मित्रांनो असंच बायकांसोबत बाहेर मागं गाडीवर बसून फिरायला जात जावा आणि बायकोला वेळ देत जावा. होता येईल एवढं. मी पण होता येईल एवढं देतोय वेळ. जेवढा मी वेळ मला भेटतोय तेवढा वेळ मी पूजाला द्यायचा प्रयत्नच करतोय. तरी पण पूजा माझी बायको नाराज होते, मला वेळ कमीच पडतोय. म्हणजे बायकोला जेवढा वेळ देईल तेवढा आपल्या बायकोला वेळ कमीच असतो.
नवऱ्याचा कुठल्याही बायकोला आपल्या नवरा किती पण वेळ दिला तरी
<laughs> काय म्हणते?
कुठल्या पण बायकोना आपल्या नवरा किती जरी वेळ देत असेल तरी तिला तो वेळ कमीच वाटतो.
होय, मी लय देतोय तुला वेळ,
हा, कारण की कारण की बायकोचं आपल्या नवऱ्यावर मनापासून प्रेम असतं आणि प्रत्येक बायकोला असं वाटतं की आपल्या नवऱ्यानं आपल्या सतत जवळ सोबत असावं.
मग मी जवळ सोबतच आहे की.
मग काय की कुठे नाही.
I love you.
I love you.
तुझ्या माझं प्रेम लय आहे तुझ्यावर.
माहिती कळलं मला काल किती प्रेम आहे किती नाही. लय प्रेम आहे. रडला तुम्ही माझ्यासाठी काल.
रडणार होतो हजार वेळा रडणार एकदा थोडं. तू बोललीच तसं मला.
वाईट वाटलं हो मला, त्यामुळे तोंडातच बोल रागाच्या तावात बोलून गेले.
दामानं जाऊ दे, एवढं का पळवायला लागली? चुकून राग चुकून पळवायला लागली.
बोलण्याच्या चुकून बोलण्याच्या नादात स्पीड कडे लक्षच नाही गेलं.
अरे बापरे, तिथं बघा तुम्ही मित्रांनो, माळशिरस वगैरे लिहिलेलं आहे. पूजानं बोलता बोलता काल माझ्यासोबत म्हणली मला डिवोर्स पाहिजे, असं तसं पाहिजे असं बोललेली. कारण का मी बाहेर गेलतो गाणं शूट करायला, हिला वेळ देणार नाही मला. तिला मी विचारलं सुद्धा नाही पूजा जेवण झालंय का नाही झालंय का, त्यामुळे ते रागाला गेलते. असो
खरं सांगायचं म्हणलं तर मी कालपासून आज आतापर्यंत अजून जेवण केलं
नाही, आता ना मी तिला जेवण मस्तपैकी चारणार. काय खायचं? मटण खायचं?
नको मला, नको.
नॉनव्हेज व्हेज? गाडी मोड यो एवढी गाडी पळवली, चार मिनिटात दहा किलोमीटर क्रॉस केले हिनं.
<laughs> चार मिनिटात दहा किलोमीटर
बघा चार मिनिटात आलोय आपण इथपर्यंत.
म्हणजे माझी ड्रायव्हिंग परफेक्ट आहे म्हणावं लागेल हा.
परफेक्ट नाही, माझा जीव जायला लागलाय बाकी इकडे. मित्रांनो बघू शकता इकडे असं लोकेशन आहे बडे मध्ये.
हो, पलीकडे
गल्या झोपू नको, झोपायला आला तू?
मला स्कूटी घ्या, मी स्कूटी चालवते.
काय काय
मला स्कूटी घ्या म्हणती म्हणत होती मला.
अगं तुला स्कूटी घेऊन देतो की, पण आताच नाही. आपलं चांगलं होती वेळ होती, लोकांना देणं देऊ दे, मग सगळं करतो.
अहो मला स्प्लेंडर बुलेट चालवायला येत नाही हो, घेरचं कळत नाही मला, म्हणून मला
मला काय ताई
मला मला नाही कळत म्हणून मला बुलेट चालवायला.
तू दे दे मेरा साथ थांबले हात, अशा पांढऱ्या पट्टीवर घालू गाडी इकडे तिकडे होती. तू दे दे मेरा साथ थांबले हाथ, चाहे जो भी हो पार, तुम बस दे दे मेरा साथ. I love you.
I love you too.
ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये ये झील से नीली आंखें, कोई रात मेरा ना तारीफ करूं क्या इसकी जिसने तुम्हें बनाया, इस चीज कयामत की है, लोगों से सुना करते थे तुझे देख के देख. मला झोपायला ना तुझ्या माझ्यासाठी एक गाणं म्हण की.
हा भाऊ, अचानक मन म्हणल्यावर काय म्हणू?
म्हण बघू कुठलं.
कुठलं? आता मला हसू यायला लागलं.
मी पण म्हणू लागतो हा.
कुठलं गाणं म्हणू?
कुठलं म्हणायचं तुला?
वादा है वादा चाहेंगे तुमको जीवन से ज्यादा है वादा.
ए? काय म्हणलं? वतून गेलं त्याला बाई. म्हण पूजा.
अहो दमनच आहे.
वादा आहे वादा तर तेवढी पळवायला लागली गाडी त्याला सगळं.
करू द्या, लहान आहे ती.
लहान नाही असं होत नाही. बघा मित्रांनो, त्यानं स्प्राईट ओतली अंगावर. गार गोळ्या ओतली. पडली काय हातात ना? झोप लागलेली काय? इकडे बघ माझ्याकडे, माझ्याकडे बघ, माझ्याकडे. झोप लागलेली काय? काय पाणी घ्यायला लागतं, चिकट झालं सगळं. बाटली घेऊन जाऊ दे, राहू दे, पडलेली पडली. दाखवून दिली का तुला? कसं आहे का सगळ्यांना? तू बघ पडली बाबा. गोळ्या गाड्या तुला पडल्या रे, गाडी अडवली. थांब रे बाबा, येत नाही तर माझ्या बायकोला गाडी नीट.
ड्रायव्हर नवीन आहे रे तुझ्या.
ड्रायव्हर नवीन आहे एक तर, मग काय तर.
शिकाऊ ड्रायव्हर.
वादा है वादा चाहेंगे तुमको जीवन से ज्यादा है वादा वादा, कोरे कोरे सपने मेरे बरसों से थे कितने अधूरे, धीरे धीरे रंग सजा के तूने कर दे उनको पूरे.
जीवन से ज्यादा है वादा वादा, कोरे कोरे मेरे बरसों से थे कितने अधूरे, धीरे के तूने रे.
चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आम्ही जातो आता सिद्धपूरला आणि मतदान करतो आणि येतो घराकडे. आणि हा आपलं नवीन सॉन्ग लवकरच येतंय, तर सगळ्यांनी आपल्या नवीन सॉंगला भरपूर सपोर्ट करा, प्रेम द्या अशी अपेक्षा आहे. बाय.